सांगाल नेमकं आज तुम्ही जिल्ह्याची पूर्ण टीम आपल्या बदलापूर या ठिकाणी आलेली आहे आणि निवडणुकीचे जे बिगुल आहे ते पूर्ण महाराष्ट्रभर वाजलेलं आहे. नेमकं वंचित बहुजन आघाडीची किती उमेदवार ह्या रिंगणामध्ये उतरणार आहेत?
वंचित सगळ्यांना पहिले प्रथम जय भीम, जय संविधान. माझा मी सोनू पवार, प्रवक्ता, ठाणे जिल्हा. आम्ही वंचितचे सगळे कार्यकर्ते मी असं ठरवलं आहे की आम्ही स्वबळावरती पूर्ण जागा इथे लढवत आहे आणि प्लस नगराध्यक्षासाठी पण आम्ही याच्यामध्ये उमेदवार दाखल केलेला आहे. वंचितांची ताकद बदलापूरमध्ये काय आहे या आगामी इलेक्शन्समध्ये लोकांना कळून येईल. जे ते प्रस्थापित नेते आहेत, जे लोकांचं एवढे वर्ष शोषण झालेलं आहे आणि आमच्या वंचितांचा आवाज दबवला गेला आहे, त्याला आम्ही आता न्याय देऊ. आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वात जास्त वंचित आपली पॉवर हर एक वॉर्डमध्ये दाखवेल आणि दोन अंकी तरी आमचे नगरसेवक इकडनं निवडून येतील.
राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर हे नेहमी म्हणत असतात की बी जे पी आणि त्यांच्या इतर पक्षांना आपण मदत करायची नाही. नेमके आपण कोणत्या पक्षाला मदत करणार आहे, इतर पक्षाला तुम्ही घेऊन ह्या निवडणुकीमध्ये पुढे जाणार आहात?
बाळासाहेबांनी जसा आदेश आहे की बाबा भाजप आणि भाजप मित्र पक्षांबरोबर आम्ही युती करणार नाही, बोलणारही नाही त्यांच्याबरोबर. येणारे बाकी कुठले प्रस्ताव असतील त्याच्यावरती आम्ही नक्की निर्णय घेऊ जिल्हा कमिटी स्तरीयवर आणि हे जर कसं धोरण बांधायचं आहे हे येणाऱ्या काळामध्ये आम्ही ठरवू. पण सध्या तरी स्वबळावरती आम्ही सगळे जागा लढवत आहे.
नेमकं तुमच्या बदलापूरमध्ये किती रिंगणामध्ये उमेदवार उभे राहणार आहेत?
आमच्या हर एक वॉर्डमध्ये आमचे उमेदवार आहेत आणि नगराध्यक्षासाठी पण आमचा उमेदवार आहे.